पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर हे अखेर चौथ्यांदा आमदार झालेले आहेत. Panvel Vidhansabha निवडणुकीत घवघवीत यश घेऊन प्रशांत ठाकूर मोठ्या फरकाने विजयी झाले. यानिमित्त कळंबोली शहरात त्यांनी पदाधिकारी तसेच मतदारांची भेट घेतली. प्रशांत ठाकूर यांनी यावेळी Ladhvayya Rokhthokशी संवाद साधला. पनवेलकरांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मोठ्या फरकाने निवडून आणलं व मला आमदार केलं, याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी असल्याच्या भावना प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केल्या.
विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी चौथ्यांदा या निवडणुकीच्या माध्यमातून मला कौल दिलेला आहे. खरं तर या मतदारसंघामधले समस्त भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते, आर पी आयचे पदाधिकारी कार्यकर्ते, महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जनतेचं की ज्यांनी हे पाठबळ दिलं त्या जनतेचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबरीनं भाजपच्या कार्यकर्त्यांच्या इतकंच परिवारातल्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मदत केली आहे, अन्यान्य संघटनाच्या सर्व सहकारी सदस्यांनी मदत केलेली आहे आणि योगी योगी आदित्यनाथजी यांनी सांगितलं बटेंगे तो कटेंगे, याप्रमाणे आज खऱ्या अर्थानं प्रत्येकजण आज या महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये जर यश मिळालं नाही तर महाराष्ट्र प्रचंड मागे लोटला जाईल आणि त्यामुळे आज या देशामधला माणूस टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे, याच्यासाठी ज्या ज्या संघटनांनी आम्हाला पाठबळ दिलेलं आहे, कुठलाही अपेक्षा न करता या ज्या सर्वांनी आम्हाला पाठबळ दिलं त्या सर्व सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते आणि सर्व संघटनांच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
पनवेलकरांना आमदार मिळाला, मंत्री मिळेल का पनवेलकरांना?
मला खात्री नाही, मला माहिती नाही, पण मला आमदार बनवलं याच्यात मी समाधानी आहे. धन्यवाद.